उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी, मराठी प्रकाशन विभाग, पुणे. मी स्वप्ना कुलकर्णी अष्टांगदर्शनी गीता या पुस्तकातील प्रस्तावना आणि एक उतारा आपल्याला वाचून दाखवणार आहे. प्रस्तावना. विश्ववंद्य भारतीय संस्कृतीचा मूळ आधारभूत पाया म्हणजे वेद आणि वैदिक वाङ्मय. सामान्यांसाठी दुर्बोध वाटणाऱ्या वेदांचा समग्र अर्थ एका महाभारतात सुगम संस्कृत भाषेत उपलब्ध होतो. म्हणूनच महाभारताला लोकवेद किंवा पंचमवेद असे म्हणण्यात आले. भारतम पंचमो वेदः. जवळपास 1 लक्ष श्लोकांची व्यापकता असलेल्या महाभारतात मानवी जीवनोपयोगी अत्यंत श्रेष्ठ उपदेशांची अनेक अरण्ये आहेत. पण या उपदेश सागरातील सारभूत अमृत कलश म्हणजे भगवद्गीता. गीता हे महाभारताचे सार आहे व महाभारत हा गीतोपदेशाचा विस्तार आहे. त्यामुळे लघुकाय गीतेत महाकाय महाभारताच्या व पर्यायाने वेदांच्या उपदेशाचे सूत्रात्मक सार आहे. म्हणजेच मानव जीवनाच्या सर्वांगीण मार्गदर्शनासाठी विपुल मार्गदर्शन सूत्रात्मक पद्धतीने पण गेय शैलीत गीतेत आढळून येते.
पण ते शोधून काढून त्याची मांडणी करणारा कुशल जव्हेरी त्यासाठी आवश्यक. खाणीतून शोधलेला हिरा अमूल्य असला तरी त्याचे पैलू दाखवून देणारा कारागीर लाभला तरच त्याचे सौंदर्य नेत्रांना दीपविते. तसेच काहीसे या पुस्तकात आपणास दिसते. परम आदरणीय विद्वद्वर्य कैलासवासी डॉक्टर वि. य. कुलकर्णी यांच्या सूक्ष्म प्रतिभेने हेरलेल्या व दर्शविलेल्या गीतेच्या या सुभग दर्शनाने गीता हा केवळ देवघरात पारायण करण्याचा ग्रंथ नसून अहर्निश वागण्याचा सर्वोत्तम मार्गदर्शक आहे हे शिक्षित युवकांच्या लगेच नजरेत भरेल व त्याच्या उपयोगाने त्यांच्या जीवनाची लकाकी वाढेल यात संशय नाही. धर्म शब्द तर गीतेचा किंबहुना भारतीय विचारांचा गाभाच होय. धर्म म्हणजे केवळ उपासना, संप्रदाय किंवा पूजा पद्धती नव्हे. व्यष्टी, समष्टी, सृष्टी व परमेष्टी म्हणजेच व्यक्ती, समाज, निसर्ग आणि परमात्मा यांच्यातील समतोल साधत जगण्याची शैली म्हणजे धर्म. या समतोलाला अनुलक्षून कौटुंबिक जीवन, शिक्षण, चार आश्रम, षोडश संस्कार हे विषय महत्त्वाचे ठरतात. मनुष्य हा समाजाचे एक अंग आहे ही जाणीव त्याच्या व त्याच्या जबाबदारीचे सतत भाव या दृष्टीने चार पुरुषार्थ, पंचमहायज्ञ, नैतिकता व सामाजिक नियंत्रणे यांचा विचार आपोआपच येतो. अर्थविचाराशिवाय जीवन समृद्ध व सुखमय होत नाही. यासाठी उत्पादन, उपभोग व वितरण या सर्वांची शिस्त व यज्ञरूप सेवापरायणता समाजाला तारक ठरते. उपभोग व वितरण या सर्वांची शिस्त समाजाला निश्चित तारक ठरते. राजा कालस्य कारणम हा तर महाभारताचा महत्त्वाचा सिद्धांत. राजसत्ता प्रभावी असते, तिची उपेक्षा राष्ट्राला विघातक ठरते. लोककल्याणाचे महत्त्वाचे साधन या दृष्टीने राजसत्ता सज्जना हाती ठेवणे यास पर्याय नाही. कुठल्याही समाजाची श्रेष्ठता बहुअंशी त्यातील शिक्षण पद्धतीवर अवलंबून असते. पण शिक्षण म्हणजे विविध विषयांची माहिती डोक्यात कोंबणे आणि कार्यकुशलतेच्या काही युक्ती प्रयुक्ती शिकवणे इतकेच नसावे. व्यक्तिमत्वाची सर्वांगीण जडणघडण हे शिक्षणाचे उद्दिष्ट असले पाहिजे व या दृष्टीने अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय व आनंदमय या कोशांचा विचार होणे अगत्याचे आहे.
हा वेदांतिक दृष्टिकोन समोर आणण्यास पर्याय नाही. या दृष्टीने गीतेतील व्यक्तिमत्व विकास प्रक्रिया व मानसशास्त्रीय ज्ञान अजोड होय. भारत या शब्दाचा अर्थच ज्ञानाच्या प्रकाशात रमणारा देश असा आहे. भारतातील वैज्ञानिक प्रगती गणित, भूमिती, पदार्थविज्ञान, रसायन, अंतरिक्षज्ञान इत्यादी सर्व क्षेत्रात सर्वोच्च होती. याचे सर्व प्रकारचे पुरावे आजही उपलब्ध आहेत. निसर्ग नियमांना आपल्या ऋतंभरा प्रज्ञेने जाणून त्यांच्या मानवी विकासासाठी संतुलित उपयोग करण्यात आपल्या ऋषीमुनींनी प्रतिभेची सर्व शिखरे पादाक्रांत केली आहेत. रामायण, महाभारत या देशाचा जो इतिहास दर्शवितात तो वैदिक साहित्याला ललामभूत आहे आणि कलात्मक आविष्कार तर भारतीय संस्कृतीचा स्थायी भावच आहे. येथील शिल्पकला, रंगकला, चित्रकला, गायन, वादन, नृत्य म्हणजेच संगीतकला इत्यादी सर्व अपूर्वच आहे. एका भगवद्गीतेच्या माध्यमातून हे संपूर्ण सांस्कृतिक वैभव कसे ध्वनित होते याचे सुंदर सौष्ठवपूर्ण सरळ विवेचन एका छोटेखानी पुस्तकातून सादर करू शकणे हे आदरणीय भाऊंचे म्हणजेच डॉक्टर वि. य. कुलकर्णी यांचे विलक्षण कसब आहे. त्यांच्या तपःपूत सत्वगुणमय जीवनाचे प्रतिबिंब त्यांच्या लेखणीत न उतरते तरच नवल. त्यांच्या वागण्या बोलण्याच्या प्रत्येक लकबीत सोज्वळता व शालीनता झिरपत राही. त्यांचे निर्मल नित्यस्मित तर मला नेहमी स्मरते. योगमय जीवन जगणारी अशी कर्मयोगी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी हे समाजाचे अक्षय वैभव होय. त्यांच्या या चरमकृतीचे प्रकाशन करून विवेकानंद केंद्राच्या मराठी विभागाने महत्कार्य साधले आहे. नवीन पिढीतील जिज्ञासूंना या बहुमोल पुस्तकाचा फार लाभ होईल यात शंकाच नाही. आदरणीय कैलासवासी भाऊंना अभिवादन व प्रकाशकांचे अभिनंदन. गीता नित्य वाचावी, शिकवावी व निष्ठेने जगावी हाच जीवन साफल्याचा महामंत्र होय. धन्यवाद. प्रकरण सहावे, विज्ञान, भारतीय सृष्टीविज्ञान. आधुनिक विज्ञान विश्वाचे नियम शोधून काढते. आधुनिक विज्ञान विश्वातील एखादी वस्तू व घटना यांचा अभ्यास करते. प्रयोग, निरीक्षण आणि निष्कर्ष या पद्धतीने काही ठाम सिद्धांतांवर पोहोचते. नंतर ते सिद्धांत विश्वाला लावते. विश्व सुसंवादी असल्याने ते सिद्धांत पुष्कळ अंशी बिनचूक निघतात.
म्हणूनच वैज्ञानिक संशोधनाबद्दल खात्री वाटते. आधुनिक विज्ञानाने आश्चर्यकारक प्रगती केली आहे. नित्य नव्या वस्तूंची निर्मिती होत आहे. जी सुखे, जे वैभव, जे विलास पूर्वीच्या राजे महाराजे यांनाही दुर्मिळ होती, ती सुखे, ते विलास आज गरिबांच्या झोपडीतही पोहोचले आहेत. आजच्या विज्ञानाने जीवनाची सारी अंगोपांगे बदलून टाकली आहेत. मानवी जीवन भोग समृद्ध बनविले आहे. गेल्या काही वर्षात विज्ञानाने मानवी जीवनात इंद्रिय सुखांचा वर्षाव केला आहे. गीतेच्या परिभाषेत हा सारा प्रकृतीचा विस्तार आहे. नित्य नवी संशोधने आणि मानवी जीवनातील भोगसमृद्धीत वाढ म्हणजे प्रगती, अशी आपली प्रगतीची एक व्याख्या तयार झाली आहे. ही प्रगतीची व्याख्या उघड उघड भौतिक आहे. आधुनिक विज्ञानाने विश्वातील वस्तुमानांच्या गुणधर्माचा अभ्यास केला. त्या गुणधर्मांचा आपल्या जीवनात कसा उपयोग करून घेता येईल याचा विचार केला आणि नवी नवी उपकरणे, नवी यंत्रे शोधली. जीवन सुख समृद्ध झाले. हीच आपली प्रगती आहे अशी आधुनिक मानवाची कल्पना आहे. या सर्व बाबतीत भारतीय दृष्टी अगदी स्वतंत्र आहे. मानवी जीवन विश्वजीवनाचा केवळ एक अंश आहे, म्हणून विश्वजीवनाशी आणि गतीशी मानवी जीवन सुसंवादी हवे. भारतीय विज्ञान दृष्टी संपूर्ण मानवी जीवनाची मांडणी विश्वगतीशी सुसंवादी कशी करता येते याचा तपशील देते. विश्वाच्या समग्र गतीच्या संदर्भातच मानवाने आपल्या जीवनाच्या अंगोपांगांचा विचार करायला हवा. समग्र विश्वगतीच्या संदर्भात मानवी जीवनाची रचना करायला हवी. मानवी जीवनाचा विचार विश्वगतीच्या संदर्भातच करायला हवा. समग्रतेचा संदर्भ दृष्टीआड करून मानवी जीवनाचा विचार करणे अशास्त्रीयच होईल. मानवाने स्थूल दृष्टीने स्थूल सृष्टीतच जीवन कोंडून घेतले आहे. मानव स्थूल प्रकृतीतच रमला आहे. भगवद्गीतेने पंचमहाभूते आणि मन अपरा प्रकृती म्हणजेच स्थूल प्रकृती, बालवाडीपासून विद्यापीठीय सर्व ज्ञानशाखांचे विषय या अष्टधा प्रकृतीतच समाविष्ट होतात. ही खरोखरच मोहिनी आहे. गीतेने या आसुरी राक्षसी प्रकृतीला मोहिनी असेही म्हटले आहे. ही अष्टधा प्रकृती इतकी आकर्षक नृत्य करते की मानव मोहून जातो.
या प्रकृतीला गीतेने असुरी नि राक्षसी अशी विशेषणे दिली आहेत. असुर हे भौतिक विद्येत पारंगत होते. ही अष्टधा मोहिनी प्रकृती भौतिक सुखसमृद्धी प्रदान करते, त्याचबरोबर माणसाच्या राक्षसी मनोवृत्तींना चेतवते. तो स्वतःच्या सुखविलासासाठी इतरांची जीवने सहज उद्ध्वस्त करतो, क्रूर बनतो. कारण त्याला शिक्षणातून जे संस्कार मिळतात ते मन, बुद्धी, अहंकार यांच्या पलीकडचे जीवन दर्शवित नाहीत. प्रगती म्हणजे मनबुद्धीचा उपयोग करून घेऊन इंद्रिय सुखांचे जीवन व्यतीत करणे. सर्व विद्याशाखांचे उद्दिष्ट एकच, धनप्राप्ती. समग्र विश्वजीवनाचे महत्त्वाचे ठळक सिद्धांत हे शास्त्र प्रामाण्य म्हणून स्वीकारून अखिल मानवी जीवनाची गतिमान पण शाश्वत आखणी कशी करावी ही भारतीय विज्ञान दृष्टी आहे. भारतीय तत्ववेत्यांनी सृष्टीविज्ञानाचे ठळक सिद्धांत प्रथम शोधून काढले आणि आपले जीवन विश्वजीवनाशी सुसंवादी कसे होईल याची आखणीही केली. केवळ भारतीय दृष्टीचे सृष्टीविज्ञान हाच चिंतनाचा विषय आहे. भारतीय सृष्टीविज्ञानाचे ठळक सिद्धांत. सिद्धांत पहिला, विश्व हे चक्राकार गतीने फिरत आहे. गीता म्हणते, एवं प्रवर्तितम चक्रम. गीता अध्याय 3 श्लोक 16. काही चक्रगती आपल्याला सहज ध्यानात येऊ शकतात. उदाहरणार्थ दिवस रात्र, ऋतुचक्र, जलचक्र इत्यादी. दिवस रात्र आणि ऋतुचक्र यांनाच कालचक्र असेही म्हणतात. हे कालचक्र कमालीच्या समान गतीने अखंड फिरत आहे. चक्राचे वैशिष्ट्यच असे आहे की जर काही अडथळा नाही आला तर ते समगतीने फिरत राहते. पृथ्वीवरील सर्वच प्राणी सृष्टीतून अन्न, पाणी, वायू इत्यादी स्वीकारतात, त्यांचे जीवन जगतात. पण असेही ध्यानात येते की माती, वनस्पती, कीटक, पक्षी, पशु, मानव अशी उत्तरोत्तर उत्क्रांत जीवसृष्टी निर्माण होत जाते. सर्व जीवसृष्टी अन्न, पाणी, वायू या रूपाने जड पदार्थ स्वीकारते, त्यांचे मनबुद्धीत रूपांतर करते. मानव सर्वात श्रेष्ठ उत्क्रांत बिंदूवर आहे. मानव आपल्या जीवनात सतत परिवर्तन करत आला आहे. ज्ञान बदलले की जीवन बदलते. मानवाचे अन्न, वस्त्र, राहणीमान, उद्योग, व्यवसाय सारे सारे बदलत आहे. पशुपक्ष्यांच्या जीवनात कित्येक सहस्त्र वर्षात तसा काहीही बदल झालेला नाही. ते निसर्गतः ज्या अवस्थेत होते त्याच जीवन पद्धतीत युगानुयुगे राहत आहेत. जड माती, वनस्पती, कीटक, पक्षी, पशु अशी ही जाणीवेत उत्क्रांती होत आली आहे. वनस्पतींना जाणीव असते हे विज्ञान सिद्धच आहे. भगवद्गीतेत विभूती योग सांगितलेला आहे. विभूती म्हणजेच जिथे ऊर्जा चैतन्य अधिक प्रकट झाले आहे अशी सृष्टी. भगवद्गीतेने हिमालय, गंगा, सागर अशी जडसृष्टी, अश्वत्थ, गरुड, सिंह अशी पशुपक्षी यांची सृष्टी आणि नारद, कपिल, अर्जुन, श्रीकृष्ण अशी मानवातील ज्ञानर्षींची सृष्टी. इंद्रियांमध्ये मन, बुद्धिवंतांची बुद्धी या सर्व ईश्वराच्या विभूती सांगितलेल्या आहेत. म्हणजेच श्रेष्ठता, शक्ती, सामर्थ्य, जाणीव, मन, बुद्धी, चैतन्य अशा काही सूक्ष्म श्रेणींची शृंखला सृष्टीचक्रात विकसित होताना दिसते. पृथ्वीपासून मानवापर्यंत चैतन्य क्रमशः विकसित होत आले आहे. जडता, स्थूलता, साकारता क्रमशः कमी होत जाते आणि सूक्ष्मता, निराकारिता, चिन्मयता क्रमशः विकसित होत जाते असे दिसते. चिन्मयता क्रमशः सगुण साकार स्थूल बनत जाते. नंतर हळूहळू क्रमशः सगुण साकार स्थूल प्रकृती तत्व क्रमशः चिन्मय बनत जाते. असे हे विश्वात्मक चक्र फिरताना दिसते. विश्वाच्या चक्रगतीवर पृथ्वी हा एक बिंदू स्वीकारला तर या चक्राच्या विरुद्ध टोकावर परब्रह्म हा बिंदू मानायला हवा. परब्रह्म निर्गुण, निराकार, प्रज्ञान घन, व्यापक, चैतन्यपूर्ण प्रकाश स्वरूप असणार. परब्रह्मापासून पृथ्वी तत्वापर्यंत आणि नंतर पृथ्वी तत्वापासून परब्रह्मापर्यंत असेही एक विश्वचक्र फिरत असणार हे उघडच आहे. परब्रह्म हे केवळ कल्पनासृष्टीतील गृहीत कृत्य करत नाही. गुरुदेव रानडे, स्वामी स्वरूपानंद, रामकृष्ण परमहंस आदी संत मंडळी आपण परब्रह्माची अनुभूती घेतली आहे असे स्पष्ट सांगतात. परब्रह्मापासून पृथ्वीपर्यंत आणि नंतर पृथ्वीपासून परब्रह्मापर्यंत अवतरण आणि अधिरोहण म्हणजेच खाली उतरणे व नंतर वर चढणे अशी चक्राकार गती क्रमशः चालू असते. भारतीय संस्कृतीने तत्वचिंतनाचा प्रारंभ परब्रह्मापासून केला आहे. परब्रह्म हे विश्वाचे आदि बीज आहे. भारत माता की जय.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात.
135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.